सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता राघव हा आता हॉलमध्ये दारू पीत बसलेला असतो, तर मधू ही फोनवर बोलत बोलत बाहेर येते आणि राघवला बघते. तेव्हा आता राघवला बघताच आता मधू म्हणते की मी तुम्हाला नंतर कॉल करते बरं का, आणि लगेचच मधू फोन ठेवते. त्यानंतर आता इकडे राघवकडे येत मधू म्हणते की राघव, अरे तू दारू पितोस का? तर राघव म्हणतो की हो. राघव म्हणतो की मधू, मला आता माझीच लाज वाटायला लागली. मधू म्हणते की काय झालं राघव? राघव म्हणतो की मी इमानदार I P S officer आहे. मी एक जबाबदार I P S officer असूनसुद्धा मी कधीच कायदा आपल्या हातात घेतला नाही. तेव्हा आता राघव म्हणतो की मला खूप टेन्शन आलंय मधू. अगं मी त्या क्रिमिनलशी लग्न केलंय आणि ती क्रिमिनल बाई माझ्या घरातल्या माणसालाच त्रास देते. राघव म्हणतो की या सगळ्याचीच आता माझीच मला लाज वाटायला लागली आणि त्या कृष्णालाच मी सिंधू समजून बसलो. राग येऊन राघव म्हणतो की याच बाईने माझ्या सिंधूला आता पळवलं आणि तिचा मर्डर केलाय. राघव म्हणतो की मधू, माझ्याकडे फक्त पुरावा नाही म्हणून मी तिला अटक करू शकत नाहीये. आता मी काय करू, कारण कायद्याच्या विरोधात मला जाताही येत नाहीये मधू. राघव म्हणतो की मला इतक्या वेळा सगळ्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला होता पण मी कुणाचंच ऐकलं नाही आणि शेवटी काय झालं मधू हे. तेव्हा आता मधू ही राघवच्या डोळ्यात बघत असते. राघव म्हणतो की पण मला फक्त मधू तुझ्यामुळे त्या कृष्णाचं सत्य कळलंय, असे म्हणत राघव आता मधूचा हात हातात घेतो आणि राघव म्हणतो की मधू, फक्त तूच माझी एकमेव अशी जीवाभावाची मैत्रीण आहे. राघव म्हणतो की नेहमी मधू तू माझ्या पाठीशी उभी राहतेस, कधीच माझी साथ तू सोडली नाही. राघव म्हणतो की त्या बदल्यात मी काय केलं, मी नेहमीच तुला हर्ट केलं, तुझा अपमान करत राहिलो, तुला माझ्यामुळे त्रास झाला मधू. राघव म्हणतो की तुला मी घरातून काढण्याचा देखील प्रयत्न केला, या सगळ्या गोष्टीचा मला त्रास होतोय मधू, आणि आता त्यामुळे मी नाही कंट्रोल शक करू शकत स्वतःला, असे म्हणत राघव पुन्हा दारूचा पेग पितो. तर मधू आता दारूचा तो पेग आता राघवच्या हातातून आपल्या हातात घेते आणि म्हणते की अरे राघव, तू हे काय करतोयस? तर राघव म्हणतो की आता मला अजिबात सहन होत नाहीये मधू. राघव म्हणतो की I know, मला माझी चूक कळली, पण इथून पुढे मी तुला कधीच हर्ट करणार नाही मधू, आणि मी कधीच तुझा आता अपमान करणार नाही, आणि ऑलरेडी मी ज्या चुका केल्या ना त्या मधू चुका मी कधीच करणार नाही, असे राघव मधूला सांगतो. राघव म्हणतो की मधू, मला कळलंय आता मला काय हवं आहे आणि मला काय पाहिजे याचं पिक्चर क्लिअर कट माझ्या डोक्यात आहे मधू, असे आता राघव मधूच्या खांद्यावर हात ठेवत बोलतो. त्यानंतर आता राघव हा मधूला मिठी मारतो, तर बाजूला होत मधू म्हणते की अरे राघव, तुझं लग्न झालंय पण. तेव्हा आता राघव म्हणतो की लग्न तुला माहिती ना मधू, लग्न माझ्या कोणत्या परिस्थितीत झालंय आणि कसं झालंय ते. तेव्हा आता मधू म्हणते की राघव, पण माझ्यासाठी हे रिअल आहे. राघव म्हणतो की मधू काय बोलतेस तू पण आता. तर लगेचच मधू म्हणते की हे बघ राघव, मधू म्हणते की माझ्यामुळे तुला त्रास झाला, पण माझ्यामुळे तू त्या कृष्णाला पनिशमेंट केली, पण कसं आहे राघव, मला आता भीती वाटते राघव, कारण तू अगोदरच जर असा वागला. मधू म्हणते की हे बघ राघव, मला आता स्वतःला हर्ट करून घ्यायचं नाहीये. आणि मधू तेथून निघून जाते. तेव्हा राघव मधूकडे बघतो आणि विचार करतो की मधू, यावेळेस तुला माझ्यावर विश्वास ठेवावाच लागेल. राघव म्हणतो की तो दिवस मधू लवकरच येईल, कारण एक ना एक दिवस प्रत्येकाच्या पापाचा घडा भरतोच आणि प्रत्येकाचे कर्म आणि ते समोर येऊन उभा राहतेच, असा आता राघवने मोठे डोळे करत आता विचार केलेला असतो. आणि तुझ्या पापाचा घडा आता भरलाय मधू, असं आता राघव विचार करतो. तर इकडे मधू बाहेर येते आणि राघवकडे बघत मधू विचार करते की चला एक तर बरं झालं, राघवच्या मनात माझ्याविषयी अजूनसुद्धा फिलिंग्ज आहेत. मधू म्हणते की घरात सगळेजण आता माझ्या जरी विरोधात गेले तरी राघव माझ्यासोबत आहे आणि घरातले सुद्धा आता माझ्यासोबत आहे, तेव्हा माझं ही कृष्णा काहीच वाकडं करू शकत नाही, असा आता मधूने विचार केलेला असतो. आणि या कृष्णाला मी आता धडा शिकवून राघवला नाही आपलेसे केले तर मी मधू नाव लावणार नाही, असे आता मधूने सुद्धा विचार केलेला असतो. तर मधू म्हणते की मी हिला कधीच जिंकू देणार नाही आणि आता ही मधू काय करते ना ते कृष्णा तू बघतच राहा. इकडे आता बेडरूममध्ये आता सिंधूसुद्धा एरझऱ्या मारत असते आणि आता इकडे सिंधू राघव येण्याची वाटच बघत असते. तेवढ्यात राघव आता सिंधूच्या बेडरूममध्ये येतो आणि दरवाजा बंद करतो. त्यानंतर आता सिंधू म्हणते काय झालं, तेव्हा राघव म्हणतो की काय झालं, दुसऱ्याच्या नवऱ्याने आता I love you म्हटल्यानंतर आता मधू काय तिने रिॲक्ट केलं असेल. तेव्हा आता सिंधू म्हणते की मी तुम्हाला रिअल प्रेम करण्याची परवानगी दिलेली नाही आहे. तेव्हा आता सिंधू म्हणते की एक आई ही मुलासाठी काहीही करू शकते, तेव्हा मी तुम्हाला असं करण्याची परवानगी दिली आहे राघव, आणि एक आई काय करू शकते हे माहिती आहे ना तुम्हाला? तर राघव म्हणतो माहिती. त्यानंतर आता सिंधू म्हणते की काय म्हणाली ती, तेव्हा आता राघव म्हणतो की मी तिला सांगितलं की माझी माझं लग्न कुठल्या परिस्थितीत झालं आहे आणि त्यावेळेस सिच्युएशन काय होती आणि हे लग्न खरं आहे हे सुद्धा मी तिला सांगितलंय. राघव म्हणतो की आणि मी तिला सांगितलं की यापुढे मी तुझा कधीच अपमान करणार नाही, तुला कधीच हर्ट करणार नाही मधू, कारण मी एका क्रिमिनलशी लग्न केलंय, माझ्याकडून खूप मोठी चूक घडली. तेव्हा आता मधूने कसे राघवला सांगितले की मला खूप भीती वाटते रे राघव, आणि मधू कशी निघून गेली हे राघव आता सिंधूला सांगतो. तेव्हा आता राघव म्हणतो की सिंधू तू काही काळजी करू नकोस, नक्कीच यातून काहीतरी मार्ग निघेल. तर सिंधू म्हणते की राघव काहीतरी मार्ग निघायलाच हवा, इतके दिवसापासून मी माझे मुलं एकत्र येण्याची वाट बघत आहे आणि एवढ्या दिवस मी माझ्या सावीपासून लांब कशी राहिली ना हे देखील मला कळलंय. तेव्हा आता राघव म्हणतो की मला माहिती आहे सिंधू. राघव म्हणतो की सिंधू मला सगळं कळतंय, कारण मी सुद्धा सावीचा बाबा आहे.
सिंधू म्हणते की राघव, तुम्ही आता सावीला हवं तर तेव्हा भेटू शकता, तिच्याशी बोलू शकता, पण मला सावीच्या जवळसुद्धा जाता येत नाही. सिंधू म्हणते की मी स्वतः एक डॉक्टर असून देखील मला माझ्या मुलीवर उपचार करता येत नाही राघव. तेव्हा आता सिंधू म्हणते की माझी काय अवस्था होत असेल राघव, माझ्या मनाचा तुम्ही विचार करताय का? तेव्हा आता सिंधूच्या खांद्यावर हात ठेवत राघव म्हणतो की सिंधू, मला सगळं कळतंय. राघव म्हणतो की सिंधू, तू काही काळजी करू नकोस, पण मी तुझ्या सोबत आहे. लवकरच यातून आपण काहीतरी मार्ग काढू आणि लवकरच यातून आपण बाहेर पडू. एक तू लक्षात घे, एकदा का एक सत्य बाहेर आलं की सगळे सत्य पटापट बाहेर येतील. राघव म्हणतो की एक गोष्ट लक्षात ठेव सिंधू, सत्य हे सूर्यप्रकाशासारखं लख्ख असतं. त्याला किती जरी झाकण्याचा प्रयत्न केला तरी त्याचा प्रकाश हा बाहेर पडतोच आणि त्याला किती जरी लपवण्याचा प्रयत्न केला ना तरी ते बाहेर पडतंच. इकडे आता पटकन ते ऐकून सिंधू ही राघवला मिठी मारते. तर आता राघव म्हणतो की सिंधू, तुला माहिती आहे का, माझ्याच बायकोसोबत मला परक्यासारखं राहावं लागतंय आणि आता त्याला त्याचा खरंच मला सुद्धा खूप त्रास होत असल्याचे राघव सिंधूला बोलतो. इकडे आता राजश्री किचनमध्ये जाऊन सावीसाठी मोदक तयार करते आणि ते टेबलवर घेऊन येत राजश्री म्हणते की माझ्या सावीला ना मोदक खूप आवडतात, तेव्हा तिच्यासाठी मी मोदक केले. तेवढ्यात आता मधू तिथे येते आणि ते बघत मधू म्हणते की आई हे काय? तर राजश्री म्हणते की अगं आपल्या सावीसाठी मी मोदक बनवले, मला सिंधूने सांगितले होते की आपल्या सावीला मोदक खूप आवडतात. तर मधू ही राजश्रीकडे बघत हसू लागते. राजश्री म्हणते की माझ्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये ती अगदी उत्साहाने भाग घेत असते, पण मग बघ ना तिची तब्येत ही अशी आणि आज बाप्पाचं विसर्जन आहे ना, तेव्हा मी म्हटलं की माझ्या सावीला मोदक करावे म्हणून, कमीत कमी तिच्या आवडीचे मोदक जरी बनवलं तरी तिला समाधान वाटेल ना. तर मधू म्हणते की हो आई. राजश्री म्हणते की मधू, मी दररोज माझ्या बाप्पाकडे प्रार्थना करत असते की माझ्या सावीला लवकर बरं कर. आणि पुन्हा आता राजश्री हात जोडते आणि म्हणते की बाप्पा माझ्या सावीला लवकर बरं कर, लवकरात लवकर तिला शुद्धीवर आण, कारण मला तिची आता ही अवस्था नाही बघवत, असे राजश्री गणपती बाप्पाला बोलते. रडतच राजश्री म्हणते की तुला माहिती ना कित्येक दिवस सावीला तिच्या बाबाचं प्रेम मिळालं नाही आणि आत्ता सावी माझ्या आईच्या प्रेमाला मुकली. राजश्री म्हणते की तेव्हा बाप्पा माझ्या सावीला अगोदर सारखं तू व्यवस्थित कर आणि बरं कर. तेव्हा आता मधू राजश्रीला समजावते आणि म्हणते की तुम्ही अजिबात काळजी करू नका, आपली सावी लवकरच बरी होईल आणि मी सुद्धा आपल्या सावीसाठी दररोज प्रार्थना करते. तेव्हा राजश्री म्हणते की मधू तू किती करतेस ग, मला सुद्धा तुझा अभिमान वाटतोय, सावीची तू किती काळजी घेतेस आणि ती किती प्रेम करते तू सावीवर हे कळतंय मला, असे आता राजश्री मधूला बोलते. आणि आता राजश्री सिंधूचे आभार मानते. तर मधू म्हणते की आई thank you कशाला. आणि राजश्रीकडे कडे बघत आता मधू विचार करते की मला तर काळजी घ्यावाच लागणार आहे.
पण आता काळजी तर कोणती घ्यावी लागणार आहे, कारण सावी शुद्धीवर नाही याची, कारण सावी जर शुद्धीवर आली तर माझं सत्य समोर येईल ना. तेव्हा आता मधू म्हणते की नाही, मला मनावर दगड ठेवावा लागणार आहे आणि सावीला शुद्धीवर येऊ देणार नाही आणि सावी शुद्धीवर येणार नाही याची मी काळजी घेईल. तेव्हा आता राजेश्री म्हणते की येऊ का आता मी? तर मधू म्हणते काय करताय? राजेश्री म्हणते की अगं सावीच्या जेवणाची सुद्धा वेळ झाली आणि औषधाची सुद्धा. तेव्हा आता राजेश्री म्हणते की मी तिला जेवण घेऊन जाते. त्यावर मधू म्हणते की मी जाते ना आई, तुम्हाला विसर्जनाची तयारी करायची ना, तेव्हा मी देते तिला जेवण आणि औषध देखील. आणि आता इकडे राघव त्याच्या बेडरूममध्ये काहीतरी लिहित असतो, तर तेवढ्यात सिंधू तिथे येते आणि म्हणते की राघव अरे आज सगळेजण विसर्जनाच्या तयारीत आहेत, तेव्हा मी जरा सावीकडून येते. तेव्हा आता राघव म्हणतो ठीक आहे सिंधू, पण जरा सांभाळून बरं का. तर सिंधू खुश होते आणि सिंधू आता सावीकडे जाण्यामुळे आनंदित झालेली असते. आणि आता राघव इकडे गणपती बाप्पाचे विसर्जन आणि पूजा करण्यासाठी आता हॉलमध्ये येतो, तर सगळेजण तिथे जमलेले असतात. तेव्हा आता गणपती बाप्पा मोरया असे म्हणत सगळेजण गणपती बाप्पाची आरती घेतात. आणि आता इकडे त्याच वेळेस मधू ही सावीसाठी जेवण आणि औषधे घेऊन सावीच्या बेडरूममध्ये आलेली असते. तर आता इकडे सगळेजण गणपती बाप्पाची आरती घेत असतात. इकडे आता मधू ही सावीच्या जवळ येते आणि त्याच वेळेस सिंधू पाठीमागून सावीला भेटण्यासाठी येते, पण मधू आतमध्ये असल्याचे कळताच आता सिंधू दरवाजाच्या पाठीमागे लपते. तेव्हा आता पुढे येत मधू म्हणते की सावी, घरच्या सगळ्यांची इच्छा आहे की तू शुद्धीवर यावी म्हणून, पण माझ्यासाठी तू शुद्धीवर आली तर ते घातक आहे, तेव्हा मी तुला शुद्धीवर येऊच देणार नाही. मधूचे ते बोलणे ऐकून आता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. मोठे डोळे करत आता सिंधू ही मधूकडे बघू लागते. मधू म्हणते की सॉरी सावी, मला माझं सत्य लपवण्यासाठी तुला बेशुद्ध ठेवावंच लागेल. ते ऐकून आता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता तू काही काळजी करू नको, मी तुला बरं होऊच देणार नाही असे मधू बोलताच आता सिंधूला मोठा धक्का बसतो आणि सिंधू विचार करते की किती नीच बाई आहे ही, स्वतःच्या स्वार्थी स्वार्थासाठी एका लहान मुलीला सुद्धा सोडत नाहीये ही. इकडे आता खाली सगळेजण आता गणपती बाप्पाची आरती घेत असतात. रत्नाकर ताट ओवाळत असतो, तर आता ऋतुजा आणि ऋतुराज सुद्धा आता सगळेजण टाळ्या वाजवत असतात. तर आता मधू सावीला आणलेले ते मोदक आपल्याकडे घेते आणि म्हणते की सावी, हे मोदक देखील तुझ्यासाठी नाही आहेत. आणि मधू लगेचच ते मोदक आपल्या तोंडात घालते आणि खाऊ लागते. मधू म्हणते की वा वा, काय मस्त मोदक झाले. सावी आता बेशुद्धच असते. तर इकडे सिंधू ते सगळं बघत असते आणि सिंधूला मोठा धक्का बसतो. आणि आता इकडे सगळेजण गणपती बाप्पाची आरती घेऊन गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष करतात. तर तिकडे आता तो सावीसाठी आणलेला वरण भात आणि ती औषधाची बाटली मधू ही समोर धरते. तर आता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता लगेचच ते वरण भात आणि ते औषध आता एकमेकात मिसळून आता ते आता सावीला खायला देऊन मधू तेथून निघून जाते. तर सिंधूला मोठा धक्का बसतो. इकडे आता सावी ही धापा टाकू लागते. तर पळतच सिंधू आता सावीकडे धाव घेते. सावी ही धापा टाकत असते. ते बघून आता सिंधू म्हणते की सावी बाळा, काय होतंय तुला? सावी आता मोठमोठ्याने श्वास घेऊन धापा टाकत असते. आणि आता इकडे सावीला खूप त्रास होत असतो, श्वास घ्यायला सुद्धा सावीला जड जात असतो. ते बघून आता सिंधू खूप घाबरते आणि सिंधू म्हणते की सावी, तू काही काळजी करू नकोस, मी आलेच. आणि पटकन आता सिंधू पळतच आता तिच्या बेडरूमकडे धाव घेते. आणि आता सिंधू ही पटकन आता पुन्हा सावीकडे येते आणि सावीवरती ट्रीटमेंट करते आणि सावीला आता त्या डेंजर घटनेतून आता सिंधूने बाहेर काढलेले असते. त्यानंतर आता सिंधू ही राघवकडे येते आणि राघवकडे येत म्हणते की मला ना तुमच्या मैत्रिणीला चांगला धडा शिकवायचा, शेरास सव्वा शेर बनवून मला तिला एवढी जन्माची अद्दल घडवायची ना का तुम्ही विचारूच नका. तर आता राघव म्हणतो की काय झालं सिंधू? तेव्हा आता राघव म्हणतो की माझी तुला पूर्व पूर्ण परवानगी आहे सिंधू, तुला जे करायचं ते तू कर. तर आता सिंधूने आता राघवची परवानगी मिळवलेली असते. इकडे आता सिंधू ही हॉलमधून जात असते आणि त्याचबरोबर आता मधू ही समोरून येते. तर सिंधू मधूला धक्का मारते. तेव्हा आता मधू म्हणते की तुला काय वाटलं सिंधू, मागच्या वेळेस तू माझ्या हातातून सुटली होती तेव्हा तू आता सुद्धा सुटशील का? तर आता सिंधू म्हणते की चांगलं कर्म करण्यासाठी आपल्या माणसांच्या विरोधात उभं राहावं लागलं तरी चालेल, पण मी ते सोडणार नाही. आणि आता तुमचं झालं असलं तर मी जाऊ का, असे म्हणत आता सिंधू तेथून जाऊ लागते. त्याच वेळेस आता मधू ही सिंधू समोर येत आता सिंधूचं तोंड रुमालाने आता बंद करते आणि आता रुमालावरती औषध टाकलेले असते आणि तो रुमाल आता मधूने सिंधूच्या तोंडाला लावलेला असतो. आणि आता तो रुमाल सिंधूच्या तोंडाला लावता सिंधू ही बेशुद्ध होते आणि आता मधू ही सिंधूला घेऊन बाजूला जाऊ लागते. तर आता मधूने सिंधूला बेशुद्ध केलेले असते आणि आता सावीला मधूच्या तावडीतून आता सिंधूने सही सलामत सोडवलेलं असतं. आणि आता मधू ही सिंधूला बेशुद्ध करून आता काय करणार, तर सिंधू आता मधूच्या पापाचा घडा भरून पुन्हा आता मधूच्या तावडीतून सावीला आता सही सलामत बाहेर आणून सावीला कशी शुद्धीवर आणते आणि सावी शुद्धीवर येताच तिच्या तोंडाने मधूच्या पापाचा हंडा फोडून मधूचे पाप कर्म कसे बाहेर काढते. आणि आता ही या आंटीनेच मला किडनॅप केलं होतं असे सावीने सांगताच आता राघव मधूला तिच्या पापाची कशी शिक्षा देतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.